चला तर मित्रांनो, तर आजचा व्लॉग आहे होम टूरवरती. तर तुम्हाला नक्कीच उत्सुकता लागली असेल की माझं घर कसं असेल, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला. Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि रिक्वेस्टेड व्लॉग आहे. तर आज मी माझ्या घराचं home tour करणार आहे. तर हा व्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा. तर चला, तर हा आहे दरवाजा. तर बाहेरून ना दरवाजाची कडी लावलेली आहे ते जाताना, कारण की मी बाहेर आतमध्ये मायराला तयार करत होती. तर हा आहे दरवाजा. त्याच्यानंतरनं घरात आतमध्ये आल्यानंतरनं, तर दरवाजातून आतमध्ये आल्यानंतरनं हा आहे हॉल, तुम्ही बघू शकता. तर आतमध्ये आल्यानंतर हा आहे बेड, हा आहे बेड. तर हा सोफा कम बेड आहे. हा माझ्या लग्नात घेतला, माझ्या मामांनी मला घेतला होता. तर ह्याला 5 वर्ष झालेले आहेत. ही आहे मायराची फ्रेम बड्डेची. ही तिच्या मावाने गिफ्ट केलेली आहे फ्रेम बड्डेला. तर ह्याच्यामध्ये सगळे तिचे वर्षभराचे फोटो आहेत. त्यानंतर हा आहे आमच्या लग्नाचा फोटो आणि हा आहे TV. तर ह्याला पण 5 वर्ष झालेले आहेत. हा मला गिफ्ट केला होता लग्नामध्ये. तर हा पण आणि त्याच्यानंतरनंच हॉलमध्ये आहे आपलं मंदिर देवाचं. तर तुम्ही बघू शकता, हे सागाचं आहे, हे मुंबईवरनं घेतलेलं आहे. तर खूप छान असं आहे आणि ते लाईट पण लागते, कलरिंग लाईट लागते, पण आता लाईट लावली नाही म्हणून ती बंद आहे. आणि त्याच्याच बाजूला विंडो आहे, इथून सगळं बाहेरचं दिसतं. तर खूप 8व्या फ्लोअरवरती घर असल्यामुळे घरामध्ये खूप उजेड येतो, लाईट लावायची गरज लागत नाही. तर मंदिराच्या खाली ही पेटी आहे आणि पेटीवरती चटई वगैरे आहे, ती मायराला खेळायला वगैरे लागते तेव्हा मी हंतरते. आणि ही पेटी आहे ना, ही मायरा झाल्यानंतर ना मला बालवाडीमध्ये भेटली होती. त्याच्यामध्ये भरपूर सारं सामान आणि नेट वगैरे असतं ना, तर ते सगळं कपडे वगैरे ह्याच्यात भेटली होती फ्रीमध्ये. आणि ही मायराची खेळणी वगैरे मी एका पिशवीमध्ये भरून ठेवलेले आहेत, कारण की ती पाहिजे तेव्हा काढते, पसारा करते, खेळते वगैरे. आणि इथं पिशव्या वगैरे लागतात नाही का राशन वगैरे आणायला, ते इथं खाली पिशव्या वगैरे ठेवलेल्या आहेत, म्हणजे हाताला जशा भेटतील वगैरे. तर आपण आणि त्याच्यानंतर ना या साईडला आहे छोटी अशी गॅलरी, तुम्ही बघू शकता कपडे सुकत टाकलेले आहेत. तर इथून सगळं असं दिसतं, तुम्ही बघू शकता किती छान असा व्ह्यू दिसतोय आणि पावसाळ्यात पण खूप सुंदर दिसतं. तर ही 11 माळ्याची बिल्डिंग आहे, खाली 2 अंडरग्राऊंड्स आहेत. तर त्याच्यानंतर ना आपण जाऊया किचनमध्ये. तर इथे मायराची गाडी ठेवलेली आहे, ही तिच्या नानाने तिला घेतलेली आहे. आणि परत इथे थंड म्हणजे थंड पाण्यासाठी मटका आहे, यातलं पाणी आम्ही पितो फ्रीज. आणि हा त्यांनी लग्नाच्या आधी घेतलेला आहे फ्रीज. तर ह्यातलं काय पाणी आम्ही पित नाही. तर सगळं सामान वगैरे आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना ही मांडणी आहे, इथे आईंची भांडी आहेत. इथं माझी भांडी नाही आहेत, माझी भांडी अजून काय वापरायला काढली नाही, कारण की खूप भांडी आम्ही चार जण आहेत आणि एवढी भांडी वगैरे कशाला. आणि हे सगळं प्यायचं पाणी आहे, हंड्यातलं कळशीतलं वगैरे. इथं बेसन वगैरे आहे, हा किचन वट्टा आहे. आणि इथं आमचे जे लागतात ते मसाले वगैरे आहे इथे. आणि हा गॅस मी पहिला म्हणजे ह्या घरात आल्यानंतर ना पहिला लक्ष्मीपूजनला मी हा काचेची सिगडी घेतली, तर खूप छान आहे. तर आणि त्याच्यानंतर ना समोर विंडो पण आहे, इथून हवा येते. आणि प्लस समोर इथे समोर आम्हाला कोण आलेलं गेलेलं दिसतं, तिथे लिफ्ट आहे. आणि त्याच्यानंतर ना इथे तेलाचं इथे कांदे बटाटे वगैरे तेलाचं वगैरे इथे आहे. आणि इथे सिलेंडर वगैरे लावून ठेवलेला आहे. आणि इथे साबण वगैरे सगळं इथं जे असे वस्तू सरप वगैरे लागतं ते इथं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर तर किचनच्या वरती पण आहे पोटमाळा हा. तर या बॉक्सेसमध्ये आहेत माझ्या लग्नाची भांडी वगैरे. तर हे मिक्सरचं बॉक्स वगैरे आहे, इथे भरपूर सामान आहे जे माझ्या लग्नाचं वगैरे आहे. तर आपण बघूया, हे मिक्सर वगैरे हे पण माझ्या लग्नात दिलेलं आहे. परत थोडंसं सामान वगैरे आहे वरती फ्रीजवरती. आणि त्याच्यानंतर ना आईने बनवलेलं आहे, आईने आज शापूची भाजी बनवलेली आहे छान अशी. आणि ह्याच्यामध्ये दूध असेल. तर चला आता आपण जाऊया. तर ना आपण जाऊया. इथे बाथरूम वगैरे आहे, इकडे इथे टॉयलेट आहे आणि इथे बाथरूम आहे. तर हे बाथरूम आहे. त्याच्यानंतर ना हा आमचा बेडरूम आहे.
तर हा आमचा बेडरूम आहे. बेड आहे नाही, आम्ही खालीच झोपतो. तर बेडरूममध्ये हा एक कबट आत्ताच घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यानंतर ना हा कबट माझ्या मामानीच घेतलेला आहे लग्नामध्ये. तर त्याच्यानंतर ना बाकी काय नाही. ही वॉशिंग मशीन आहे, पण इथं जरा पुण्यात जरा पाण्याचा प्रॉब्लेम असल्याने मी वॉशिंग मशीन काय अजून यूज केलेली नाही आहे. आणि ते माझं सगळं वापरायचं सामान आहे, जास्त शोधायची वगैरे गरज लागत नाही. इथं टेबल आहे आणि हे त्यांचं काम करायचं काय PC आहे. आणि इथं मायरा झोळीमध्ये झोपलेली आहे, तुम्ही बघू शकता मायरा झोपली म्हणून मी video काढते. आणि ही फ्रेम माझ्या फ्रेंड्स लोकांनी माझ्या लग्नात गिफ्ट केलेली सगळ्यांनी मिळून. तर मला खूप आवडते म्हणून मी ही बेडरूममध्ये लावलेली आहे. आणि हा फोटो मायरा माझ्या पोटात असताना मी हा फोटो घेतला होता मुंबईवरनं, तर हा मी लावला आहे, मी काढला नाही कारण की मला खूप आवडतो. तर त्याच्यानंतर ना इथे मायराची डॉल आहे, ते मी लटकवलेली आहे. आणि बाकी सगळ्या खेळणी मी या ड्रॉवरमध्ये ठेवलेल्या आहेत, बाकी काही पसारा वगैरे ठेवला नाही आहे. आणि परत हा पोटमाळा पण आहे, तिथे वरती सगळं म्हणजे माझ्या बॅग्स वगैरे आहेत. आम्ही काश्मीरला घेतलेली ही बॅग आहे आणि ही म्हणजे माझे लग्न जेव्हा झालं होतं तेव्हा मी ही बॅग घेऊन आली होती. त्याच्यामध्ये सगळे नवीन कपडे वगैरे आहेत आणि जे जास्त वापरत नाही मांडणी वगैरे आहे. तर ही मांडणी माझ्या लग्नातलीच आहे, ही काही यूज वगैरे करत नाही आम्ही. त्याच्यानंतर ना आपण जाऊया बाहेर. तर हे माझं आहे छोटंसं असं घर. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच कमेंट करून सांगा मला. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला माझं सगळं घर दाखवलेलं आहे, तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी जास्त काय पसारा ठेवला नाही आहे घरामध्ये, कारण की मला आवडत नाही, कारण की फ्लॅटमध्ये राहत असल्या कारणाने जास्त पसारा ठेवल्यावरती कॉक्रोच वगैरे झुरळ वगैरे होत असतात. तर मी जास्त काय पसारा ठेवला नाही आहे, कारण की तो साफ करायला पण आपल्याला भरपूर टाईम लागतो. तर मी मोजकं मोजकं सामान ठेवलेलं आहे आणि मला असंच आवडतं, जास्त काय सामान आवडत नाही. तर तुम्हाला माझं घर कसं वाटलं आणि माझ्या घरातल्या वस्तू वगैरे कशा वाटल्या ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. भरभरून प्रेम करा व्हिडिओवरती.